कसा घडवायचा, समन्वय सुद्धा राजकारणात फार महत्वाचा आहे. किती ओढायचं आणि कुठं सोडायचं हे तत्व ज्याला कळतं ना, ती माणसं राजकारणामध्ये यशस्वी होतात. तुटेपर्यंत आणायचं नाही, गोपीनाथरावचं वैशिष्ट्य आहे, तुटेपर्यंत आणत नाही. त्याला कळलं की आता तुटण्याची शक्यता आहे, सहज सोडून देतील. ही जी त्यांची भूमिका आहे ना, त्यामुळं त्यांनी ज्या पक्षात आहेत ते पहिल्यापासून आहेत, त्याच्याबद्दल शंका घ्यायचं काही कारण नाही. ते काय इकडून तिकडं तिकडून इकडं काही नाही, आहेत ते मूळ आहेत, मूळ पुरुष. म्हणून त्यांच्याकडे भाजपकडे आम्ही मूळ पुरुष म्हणून बघतोय. आर एस एस असेल, जनसंघ असेल, युवा मोर्चा असेल, हे सगळ्यातनं त्या प्रक्रियेतनं जात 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 आज त्यांनी एक आपलं त्या पक्षातलं एक अढळ स्थान त्यांनी निर्माण केलेलं आहे. कोणाला आवडो न आवडो, त्यांचे विचार स्पष्ट असतात, गरज पडली तर बंड करण्याची तयारी असते. आणि मधल्या काळातलं सांगा, त्यांना दिल्लीला जावं लागलं, दिल्लीला जाऊन आले, त्याचा त्याचा काही वैयक्तिक काही नव्हतं, परंतु माझ्या एका कार्यकर्त्यावर अन्याय होतोय, त्याला न्याय मिळत नाही, मी त्या असताना न्याय मिळत नाही, चुकीच्या पद्धतीने माहिती पुरवली जाते. हे जे आहे हे उघडपणाने मांडण्याचं धाडस आपला मराठवाड्यातला माणूस करतोय, याचा आम्हा सर्वांना आनंद आहे. आणि म्हणून भविष्यात जरी असे प्रसंग आले तरी तुम्ही मात्र त्याच निर्धारपणाने आणि धाडसी वृत्तीनं तुम्ही तुमची भूमिका बजवा, आमचा तुम्हाला पाठिंबा राहील. आवश्यक. शेवटी किती कोंडमारा करून घ्यायचा एखाद्या ठिकाणी, त्याला काय मर्यादा आहे? बहुजन समाजाचे नेते म्हणून, ओबीसीचे नेते म्हणून आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे. त्याचं ओबीसीचे आहेत म्हणून काही मराठा समाजाला त्यांचा विरोध नाहीये, आरक्षणाला सुद्धा नाही म्हणतात ते. ते एका बाजूला आरक्षणाला पाठिंबा देतात, दुसऱ्या बाजूला म्हणतात ओबीसीचं कमी होता कामा नये. हे कुणाला जमेल का सांगा? हे कुणालाही जमणार नाही. हे एक आगळं वेगळं रसायन आहे. ते आगळं वेगळं रसायन म्हणजे गोपीनाथ मुंडे. आणि म्हणून मला आनंद झाला की माझ्या आता गावाच्या शेजारी ते आलेले आहेत, बाबळगाव मार्गे इथपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यामुळं आमच्या गावा शेजारी तिथं आले, त्यांना मला खरोखर अतिशय आनंद आहे, कारण आज ते दीड तास अगोदर आले. आता जे जे म्हणून इथं भाजपचे लोक असतील त्यांना माहिती आहे, आणि मी दीड तास उशिरा आलो. एवढ्यासाठीच आलो की उशिरा गेल्याच्या नंतर काय काय यातना लोकांना होतात हे त्यांना कळावं.
ते मला म्हणाले, नाही नाही वेळ होतो चालतो म्हणे, काय होतं, तुम्ही का उशिरा आला हे ते म्हणू शकले नाहीत. त्याचं कारण हे आहे की मी फक्त एकदाच उशिरा गेलो, ते नेहमीच उशिरा जातात. परंतु कार्यक्रम एवढा महत्वाचा असल्यामुळं त्यांनी तो सगळ्यांनी आनंदाने हे सगळं स्वीकारलंय. त्यापेक्षा अधिक लांबलचक भाषण करण्याची गरज नाही आहे. मला खरोखर आनंद आहे की आज सर्व पक्षाचं सर्व धर्माचं संमेलनच या ठिकाणी भरलेलं आहे. हे फार महत्वाचं आहे. ही पाशा पटेल मधली ताकद आहे की ते सर्व धर्माचे लोक एका व्यासपीठावर, विविध राजकीय पक्षाचे लोक एका व्यासपीठावर, आणि एवढा वेळ कार्यक्रम होऊन सुद्धा तुम्ही मात्र सगळ्यांनाच तेवढंच प्रोत्साहन देत गेलात. तुमच्यासारखे भारी दुसरे कोणी असणार नाही. मुंड्यांनाही तेवढ्याच टाळ्या आणि मलाही तेवढ्याच टाळ्या. हा जोपर्यंत आमचा शहाणा मतदार असेल मुंडे साहेब, तोपर्यंत तुम्हाला आणि मला काळजी करायची गरज नाही. धन्यवाद. जय हिंद.